Amravati Yavatmal महामार्गाच्या बाजूला नवीन बसस्टँडजवळ फटाका मार्केटमध्ये सुरू असलेल्या अवैध मटका जुगारावर धाड टाकून 95,000च्या मुद्देमालासह 11 मटका बहादरांना रंगेहात अटक करण्यात आली. ही कार्यवाही वाहतूक यवतमाळ ग्रामीणसह लाडखेड पोलिसांनी केली. जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर दिलीप भुजबळ पाटील यांनी जिल्हा वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक श्याम सोनटक्के, लाडखेडचे ठाणेदार विनय कारेगावकर, यवतमाळ ग्रामीणचे ठाणेदार गजानन करेवाड यांना पोलीस अधीक्षक डॉक्टर दिलीप भुजबळ पाटील यांनी कारवाई करावयाला सांगितले. कारवाई करवण्याचे आदेश दिल्यानंतर यवतमाळ ग्रामीण पोलीस आणि लाडखेड पोलीस वेगवेगळ्या वाहनातून नेरमध्ये दाखल झाले. या अधिकाऱ्यांनी सापळा रचून जेव्हा धाड टाकली त्यावेळी कल्याणचा आकडा यायला अवघे 15 मिनिट बाकी असताना धाड टाकली. या धाडीत मुद्देमालासह 11 जणांना अटक करण्यात आली. यामध्ये संतोष नामदेव खोडवे, प्रकाश सुंदरलाल तातेड, umesh भीमराव चांदणे, रवींद्र तुकाराम चव्हाण, दिलीप काशीनाथ ठेंगरी, जगदीश रवींद्र जयस्वाल, राजेश दयाराम रंगारी, तुकाराम आधार महाजन, तुकाराम गोलाईत, विनोद निर्गुण रंगारी, प्रकाश भाऊराव राठोड आणि फरार आरोपी पवन जयस्वाल यांच्याविरुद्ध कलम 12 अ मु ज का सह कलम 109 भारतीय दंडविधान गुन्हा नोंद करण्यात आला. नवनाथ दरोई, Vidarbha news, Ner.